भोळ्या शंकराचं मी तर वरत करीन, मी तर वरत करीन, त्यात हरतालिकेचा, त्यात हरतालिकेचा मी तर उपास धरीन, त्यात हरतालिकेचा मी तर उपास धरीन. हरतालिकाचं ग व्रत माता पार्वतीनं केलं, माता पार्वतीनं केलं भोळ्या शंकरानसाठी, भोळ्या शंकरानसाठी तप जप तिनं केलं, भोळ्या शंकरानसाठी तप जपन तिनं केलं. पार्वतीनं त्यो पाहिला पती त्यो तज्ञकारी, पती त्यो तज्ञकारी, बाई ते तवना मंदी, बाई ते तवना मंदिन पार्वतीन तप करी, बाई ते तवना मंदिन पार्वतीन तप करी. भोळ्या शंकरान साठीन तप जपन केले फार, तप जपन केले फार, असा तिनं काय पाहिला, असा तिनं काय पाहिला भोळा शंकर सतवर, असा तिनं काय पाहिला भोळा शंकर सतवर. पार्वती म्हणून देवा तुम्ही न भोळ्या लई, सगळं दिलं न मला राजन तुमच्या पशीन काही नाही, सगळं दिलंय मला राजन तुमच्या पशीन काही नाही. भोळ्या पार्वतीनं बेल देवाला वाहिला, बेल देवाला पाहिला भोळा त्योत शंकर, भोळा त्योत शंकर, पतीनं काय पाहिला, पतीनं काय.